थंडगार हिवाळ्यात सुगंध मेथीचा वास आणि त्यात भरपूर लसूण टाकून केलेली भाजी, वाव. आज आपण बनवणार आहोत अशीच एक खास भाजी जी आहे लसूणी मेथी. मेथीची नेहमी तीच तीच सुकी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने मेथीची भाजी नक्की करून बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि मराठी रेसिपीज विथ ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. त्यासाठी शेंगदाण्याचं वाटण तयार करून घेऊयात. कढईमध्ये मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेऊन ते खरपूस असे भाजून घेते. छान असे भाजत आले की यामध्ये आपण पाव वाटी खायची डाळ म्हणजेच डाळवं घेतलेली आहेत. तसेच दोन चमचे सफेद तीळ घालून तेही खरपूस भाजून घेत आहे. हे सगळे साहित्य मी मंद आचेवरती भाजून घेतेय. शेंगदाण्यावरती हलकेसे डाग यायला लागलेत आणि फुटायला सुद्धा लागलेत. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ. अशा पद्धतीने ग्रेव्ही बनवण्यासाठी शेंगदाण्याचे हे वाटण तयार आहे. त्यानंतर अर्धी जोडी चांगली मेथीची अशी पानं खुडून घेतलेली आहेत. देठासकट घ्यायची म्हणजे त्याच्यामध्ये जीवनसत्व सुद्धा असतात आणि चव सुद्धा असते. पाणी धुवून घेतल्यानंतर ती जास्त बारीक चिरलेली नाहीये, तर मध्यम अशी चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊन गरम केलंय आणि त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घातलेल्या आहेत. एखाद मिनिटभर लसूण परतवून घेतल्यानंतर सुगंध सुटायला सुरुवात होतो. तर या स्टेजला आपण ही मेथी घालूयात. आता हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत तर बाजारात मेथी जास्त प्रमाणात आलेली असते. मेथी आता तुम्हाला जास्त वाटत असेल पण वाफवल्यानंतर ती आकसते. हलकीशी मी इथे चेचून सुद्धा घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात. पाव चमचा मीठ टाकलेला आहे. मेथीची भाजी आपण जशी करतो तशी तयार आहे. साईडला आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये किंवा दुसरा एखादा पॅन घ्या, त्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतले आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे फोडणीसाठी. यामध्येच मी अर्धा बारीक चिरलेला कांदा देखील घालत आहे. कांदा मऊ होत आलाय तर यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. तसेच एक चमचा लाल मिरची पावडर, तसेच एक मोठा चमचा धणेपूड घालून हे मसाले कांद्याबरोबर परतवून घेते. मसाले खाली लागत असतील तर तुम्ही यामध्ये दोन चमचे पाणी घाला आणि मसाले छानपैकी खमंग परतवून घ्या. आता यामध्ये हे शेंगदाण्याचं वाटण घालूयात आणि छानपैकी असं परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय आणि तेच यामध्ये घालतेय, कारण आपल्याला वाटण हे छान असं परतवून घ्यायचं असतं. मग यामध्ये दोन मीडियम साईजचे कच्च्या टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. दोन टोमॅटो घेऊन ते सालीसकट मिक्सरला फिरवून घेतलेत आणि आता आपण हा टोमॅटो या ग्रेव्हीबरोबर चांगला परतवून घेणार आहोत. जोपर्यंत त्याचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती छानपैकी असा परतवून घ्यायचा आहे आणि मगच यामध्ये मेथी ॲड करायची आहे. मेथी घालण्याच्या आधी भाजीत मीठ सुद्धा टाकून घ्यायचं. मेथी पण आपण ग्रेव्ही बरोबर एखाद दोन मिनिटं परतवून घेतली आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला लागेल तसं गरम पाणी टाकत जायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला केवढी पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी टाका. जास्त पातळ किंवा जास्त आपण ही घट्ट सुद्धा ठेवत नाही. तर थोडं पाणी टाकून मी आता याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि दोन ते तीन मिनिटं छान शिजवून घेते. जास्त आता आपल्याला शिजवायची गरज नाहीये. तर दोन मिनिटांनंतर झाकण काढून यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकून तो मिक्स करून घेतलेला आहे. आणि वरून थोडीशी भाजलेली कसुरी मेथी टाकली ना तर त्याचा स्वाद आणखीन डबल येतो. त्यामुळे थोडीशी कसुरी मेथी टाकून परत एकदा मिक्स करून घेऊ. भाजी तयार आहे, पण याला आता आपण एक खमंग अशी फोडणी देऊ. तर त्यासाठी दोन ते तीन मोठे चमचे साजूक तूप गरम करून त्यामध्ये नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्यांचे काप घातलेले आहेत. या फोडणीमध्येच आपण एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकतोय, तसेच सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि आता हा गरम तडका आपण या भाजीवरती घालू. मस्त खमंग तडका भाजीला दिलेला आहे. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, पण तंदुरी रोटी नान सोबत तर अगदी जबरदस्त लागते. मेथीमध्ये खूप सारे पोषक घटक असतात, जसे की protein, fibre, iron, calcium, potassium, vitamin A, C, K आणि फॉलिक ॲसिड, अँटीऑक्सिडंट्स. तसेच लसूण हृदयाच्या आरोग्यासाठी चांगली आहे, रक्तदाब कमी करते. साधी दिसणारी पण चव, सुगंध आणि आरोग्याने भरपूर भरलेली लसुणी मेथी तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.